KalaNiketan Artist Club, प्रत्येक क्षेत्रातील हुनरमंदांसाठी एक व्यासपीठ. कलानिकेतनकडून मूकबधीर विद्यार्थ्यांसाठी सेवा आणि वृद्धाश्रमात उपक्रम. स्वप्नातील विश्वरूप भारत संकल्पनेचा प्रसार सदस्यांच्या माध्यमातून जगभर. KalaNiketan Artist Club या नावामागे फक्त चित्रकला, नृत्य किंवा संगीत क्षेत्रातील कलाकारच नाहीत, तर आपल्या क्षेत्रात मनापासून काम करणारा प्रत्येक व्यक्ती हा कलाकार आहे, अशी भावना आहे. कलानिकेतन आर्टिस्ट क्लबमध्ये विविध क्षेत्रांतील सदस्य एकत्र येतात आणि आपल्या कौशल्याला प्रोत्साहन देतात. क्लब आपल्या सदस्यांच्या व्यवसायाच्या प्रगतीसाठी आणि प्रमोशनसाठी मदत करतो, तसेच सामाजिक बांधिलकीही जपतो. कार्यक्रमांमधून मिळालेल्या निधीचा उपयोग मूकबधीर शाळांतील विद्यार्थ्यांच्या बोर्ड परीक्षांसाठी आणि वृद्धाश्रमांतील सेवा कार्यांसाठी केला जातो. आजच्या विशेष कार्यक्रमाचा उद्देश स्वप्नातील विश्वरूप भारत संकल्पनेचा प्रचार व गौरव सदस्यांच्या माध्यमातून देश विदेशात पोहोचवणे हा आहे. नवीन सदस्यांनी एकमेकांशी परिचय वाढवत एक सशक्त नेटवर्क तयार करावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. क्लब विविध क्षेत्रांतील सदस्यांसोबत वर्कशॉप्स आणि सेमिनार्स आयोजित करून सामाजिक कार्यात सातत्याने योगदान देत आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।